शिल्लक सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या विचारधारेपासून फारकत घेतल्यानंतर त्यांच्यात अनेक बदल झाले आहेत. महाविकास आघाडीच्या जोरावर त्यांना अल्पसंख्याक मतांची भुरळ पडली आहे. त्यातूनच त्यांच्या हिंदू विरोधी भूमिका स्पष्ट होत आहे. देशभरात होळीचा सण मोठ्या जल्लोषात साजरा होत असताना त्यांनी साध्या शुभेच्छाही जनतेला दिल्या नाहीत. जनतेला वेठीस धरणं आणि त्यावर राजकीय पोळी भाजून घेणं एवढंच त्यांना माहिती आहे. ज्याप्रमाणे सामान्य शिवसैनिकाचा अपमान करून उधोजींनी दूर लोटलं, त्याप्रमाणे ते आता हिंदू अस्मिता जपणाऱ्या आपल्या बांधवांबाबत केवळ सभेत बेगडी हिंदुत्व दाखवतात, पण त्यांच्या मनात केवळ आता हिरवा रंग भरलाय. मराठी अस्मितेचा आणि हिंदुत्वाचा भगवा त्यांनी कधीच सोडून दिलाय. उधोजी, एक गोष्ट लक्षात ठेवा, हिंदू सणांना तुम्ही शुभेच्छा दिल्याने किंवा न दिल्याने काहीच फरक पडणार नाही. मात्र तुमच्यासारख्या लबाड लांडग्यांना नक्कीच फरक पडणार आहे. तुमचे राजकीय अस्तित्वच संपणार आहे.